या बघ, इकडं पाळी ओढायची या वावरात. हा, इथं या बघा एवढी. आमचे नातेवाईक आहे, त्यांचं ट्रॅक्टर आणला, आता पाळी ओढून घेतो. सकाळी फुलं तोडली, तर आता याच्यात बघा इथून सगळे असे सरी ओढून घेतो यांनी. ते इथं बी ओढले, इकडं कांद्याच्या वावराला ओढले आणि इकडे हे रोपाला ओढले. तर या बघा, कशी सरळ ओढले दाखवतो तुम्हाला पाळी. तर नमस्कार मित्रांनो, कसे बरे आहात ना? तर मित्रांनो, आजचा विषय असा आहे की आपल्या बागाच्या वावरात रोटी मारली होती आणि त्या वावरात आपल्याला कांद्याला पाळी ओढायची होती. मग त्यासाठी आपण पाहुण्यांचा ट्रॅक्टर न्यायला आलो होतो. तर ट्रॅक्टर घेऊन भाऊ पुढं चालला होता, मग मी गाडी घेऊन मागून चाललो. तर तो म्हणे, भाऊ मला ट्रॅक्टर चालवायचा. त्याला म्हणलं भाऊ हळूहळू चालवून येतं, मोडशील एखाद्याचं ट्रॅक्टर.
हळूहळू मोडशील मोडशील.
मग तो ट्रॅक्टर घेऊन चालला पुढं. त्याला ट्रॅक्टर चालवायची खूप हौस आहे. म्हणलं ठीक आहे तू चालव, मग पाळे वाढायला मी ओढतो म्हणलं. आणि ठीक आहे, मग चला आता घरी जाऊन पाळे ओढू मस्त, कारण की वाप सापडली. मग जर पाऊस आला तर काम तसंच राहून जाईल. मग म्हणलं चला आता पाळी ओढून घेऊ आधी. तर चला आता बागाच्या वावरात जाऊ, मस्त पाळी ओढू, दाखवतो तुम्हाला कसे पाळे ओढायचे. तर अजून रोपाला पण ओढायचे, पण मग सगळेच पाळे ओढून घेतो आणि त्याच्यात फुलं भरायचं काम चालू आहे घरी, ते फुलं भरतील आणि मी पाळे ओढून घेतो. तर चला जाऊ पाळे ओढायला. या बघ इकडं पाळे ओढायची या वावरात. हा इथं या बघ एवढी. आमचे नातेवाईक आहे, त्यांचं ट्रॅक्टर आणला, आता पाळी ओढून घेतो. सकाळी फुलं तोडली, तर आता याच्यात बघा इथून सगळे असे सरी ओढून घेतो यांनी.
हे बघा, अशी वाफी पडते मस्त. तर चला आता सारे ओढून घेतो, मग भेट. हे इथं बी ओढले, तिकडे कांद्याच्या वाराला ओढले आणि इकडे हे रोपाला ओढले. तर हे बघा कशी सरळ ओढले, दाखवतो तुम्हाला पाळी. बघा, एकदम भारी पडली, वाफ झाली होती ना. तिकडे कांद्याच्या वावरात पण दाखवतो कशी पाडली. ट्रॅक्टर उभा केला. एवढीच पाडली, एवढं रोप टाकायचं आहे आपल्या या मकाच्या वावराला. हे बघा, अशी एकदम सरळ पाळे पडली, मस्त वाफे झाली. हे बघा, याच्यात झाली पाडायची. हे बघा, हे रोपाचा वर चिकट होतं ना, मग त्याच्यामुळे जास्त ढेकळ निघाली याला. मग याला त्या तिथून चांगले पडले. एवढं रोपाचं होतं, मग हे थोडेसे खडे झाले याच्या. हे बघा. बाकी मग हे बी सरळ पडले एकदम मस्त आहे बघा, सरळ वाफे झाली एकदम. एवढे वावर पाडे झाले. हे बघा. सरळ दांड पडले एकदम मस्त. तिथंच थोडं जास्त आहे, गार आहे, म्हणजे हे खडे जास्त इथं, नाही ते एकदम मस्त वाफे पडले. हे बघा, इकडे हे लावले ते, आता इथं लावायचे. चला बघू.